नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पंतप्रधान मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना पुन्हा निवडून लोकसभेत पाठवावे. कार्यकर्त्यांनी मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे मत भाजपा पंचायत राजचे राज्य अध्यक्ष गणेश काका जगताप यांनी व्यक्त केले. ते शिरोली येथे आयोजित भाजप कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ भाजपा पंचायत राजचे राज्याध्यक्ष गणेश काका जगताप, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष निनाद पटवर्धन, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर संजय दादा पाटील यांनी शिरोळ, हातकणंगले आणि वाळवा तालुक्यातील काही गावांचा दौरा करून भाजपा कार्यकर्त्यांना संबोधित केले. शिरोली इथं आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना भाजपा पंचायत राजचे राज्याध्यक्ष गणेश काका जगताप म्हणाले, कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर लक्ष ठेवून मतदानाची टक्केवारी वाढवावी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे. भाजपा पंचायत राजचे प्रदेश उपाध्यक्ष प्रसाद कुलकर्णी म्हणाले, ही लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची असून देशाचे भवितव्य घडविणारी आहे. देश सुरक्षित आणि मजबूत करण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे, म्हणून त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी महायुतीचे उमेदवार निवडून देणे गरजेचे आहे. पंचायत राजचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर संजय दादा पाटील म्हणाले, भारत देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हातामध्ये सुरक्षित आहे. त्याने देश मजबूत करण्याबरोबरच देशातील जनतेलाही आर्थिक सक्षम करण्याचे काम केले आहे. म्हणून पुढील 5 वर्ष त्यांना पंतप्रधानपदी पाहण्यासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे. यावेळी भाजप पंचायत राजचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे यांनी धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ शिरोळ हातकणंगले तालुका दौऱ्याचे नियोजन केले होते. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष दीपक रानमाळे, पंचायत राजचे हातकणंगले तालुका अध्यक्ष सतीश पाटील, माजी तालुका अध्यक्ष राजेश पाटील, माजी उपसरपंच कृष्णात करपे यांनी मनोगत व्यक्त करून जास्तीत जास्त मताने धैर्यशील माने यांना निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच विठ्ठल पाटील, दीपक यादव, उत्तम पाटील, मधुकर पद्माई, संदीप पोर्लेकर, मंदार पाटील, निलेश पाटील, अक्षय पाटील, पृथ्वीराज मोगले, धनाजी यादव, संतोष यादव, विजय जाधव, सुनीता माने, क्रांती रानमाळे, माधुरी पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.